आता कसा दिसेल?
वन पीस
हळदीला वगैरे असं खूप चालतात.
कल्याणी ताईंच्या संगीतला घातलेला होता, त्यानंतर चाललाय घ्यायचा विचार.
हा,
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. या आधीचा पार्ट वन मी तुम्हाला शेअर केलेला आहे, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. आता हा व्हिडिओचा पार्ट टू. आम्ही पुण्यामध्ये आलो होतो श्रीकृष्णा टेक्सटाईल्स मार्केटला साडी शॉपिंगसाठी आणि त्यांनी स्वतःहून आम्हाला इन्व्हाइट पण केलं होतं म्हणून आलो.
प्रत्येकमध्ये बंच आहे.
बावीसशे रुपये प्राइस आहे ना.
पण तुम्हाला तो कलर लय छान दिसला, पण त्या साडीत घेतलाय मग हा नका घेऊ,
कलर मला हाच पाहिजे, हाच कलर घ्यायचा आहे. पण मग डिझायनर मध्ये नाही, ती अजून फिक्स नाही, काढून ठेवली आहे, अजून फिक्स नाही.
मग हा कलर छान आहे.
मला चंद्रकोर पण नाही ना, चंद्रकोरची एक तरी घ्यायची आहे.
हम्म देवीची घेतली होती ती.
ठीक आहे, हे बघा, हे नथ पैठणी ताई, हा पण खूप छान पॅटर्न आहे बघा, नथ पैठणी
नथ पैठणी पण आहे. याची काय प्राइस आहे?
खूप सुंदर आहे. याची सतराशे ऐंशी रुपये एम आर पी प्राइस आहे. ही आपल्याला एक हजार रुपयाला बसेल.
एक हजार, एक हजाराला बसेल.
राऊंड फिगर एक हजार. ही पूर्ण सेटमध्ये सहा सहा रंगाची सेट येते.
आणि हे हे पॅटर्न पण दाखव नाही. हा ते अर्चना, हे पण बघ ना, हे पण पॅटर्न खूप छान आहे.
हे असे आहेत ना ताई, हे असे बंच असतात, ते हे पाच पाच रंगाचे बंच असतात. तुम्हाला याच्यामध्ये हे असे पाच रंगाचे ताई एक पॅटर्न दाखवला ना, त्याच्यामध्ये पाच रंगाचा सेट येतो तुम्हाला.
हा रंग छान आहे ना.
हे बघा, हे पॅटर्न बघा, हे सिरोस्की मध्ये याची बॉर्डर वगैरे ग्लेजिंग वगैरे खूप छान आहे.
याची काय प्राइस?
याची प्राइस आहे सोळाशे नव्वद रुपये विक्री आहे.
आई
हे नऊशे अठरा रुपये बसते आपल्याला, नऊशे अठरा रुपये,
चंद्र आहे पण कलर बघा कसं
नऊशे अठराला
नऊशे अठरा रुपये होलसेल प्राइस मध्ये. ही रिटेलला हा तशी रिटेल प्राइस याची
होलसेल प्राइस नऊशे अठरा,
जांभळा.
सोळाशे तीस रुपये. साडी बघा ना,
पण घ्यायची असेल तर नऊशे अठरालाच लावशाल ना?
हे बघ, सेटमध्ये घेतली तर तुम्हाला नऊशे अठराला लावणार, तुम्ही सिंगल घेतली तरी तीच रेट लागणार.
सिंगल घेतली तर जास्त रेट लागतो.
हो,
सध्या आता लग्न सराई सुरूच होते, तर श्रीकृष्णा टेक्सटाईल्स मार्केटला आम्ही आलो. आम्हाला लग्नासाठी पण साड्या घ्यायच्या होत्या. बहिणीच्या मुलाचं लग्न आहे आता बावीस जानेवारीला.
तर हाय इथं हे पूर्ण हे घागरे आहेत, हे सिल्कचं सेक्शन येतं इथं.
नवरीला ब्रायडल लेंगे पण आहे इथे नवरींसाठी.
हो, आपल्याकडे हा ब्रायडल लेंगे तीन हजारापासून पुढं आणि सायडरमध्ये बघायचं तर हजार बाराशे.
वेडिंग घागरा मुलींना हजार बाराशे पासून स्टार्टिंग.
साईड सायडर सायडर जर घ्यायचं तर हजारपासून आणि ब्रायडल घ्यायचं तर मग आहे ना, ते पण आहे इथे.
कुठे आहे सायडर आहे का? ते पण दाखवा आम्हाला.
हो, दाखवतो मी. या इथं आपलं सिल्कचं
याआधी मी नाशिक, ओझर, सुरतला बऱ्याच ठिकाणी साड्या खरेदी केल्या, पण पुण्यामध्ये मी पहिल्यांदा आली होती. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट यायच्या की ताई पुण्यामध्ये पण साडी शॉप खूप भारी भारी आहे, म्हणून मग म्हटलं चला एक वेळेस पुण्यामध्ये पण एखाद्या शॉपला अवश्य भेट देऊ. तर ह्या मार्केटमध्ये आलो आम्ही श्रीकृष्णा टेक्सटाईल्सला. तर इथे ना खूप जास्त व्हरायटीमध्ये साड्या मला बघायला मिळाल्या आणि सर्व काही ट्रेंडिंग साड्या ज्या आत्ता नवीनच आलेल्या होत्या मार्केटला तशाच बघायला मिळाल्या. आता ही साडी पण मी जी बघते ना एकदम वेगळं पॅटर्न होतं आणि मला खूप आवडली. जवळपास ह्या साडीची प्राईस तीन साडेतीन हजार होती. इथे आम्हाला आहे ना दहा बारा हजार पंधरा हजार वीस हजारापर्यंत साड्या त्यांनी दाखवल्या.
ज्या आपण नवरी मुलीसाठी साखरपुड्याला किंवा लग्नासाठी घेऊ शकतो. वरमाईला मानापानाच्या ज्या साड्या असतात लग्नासाठी आपण घेतो किंवा मग लग्नाचा बस्तासुद्धा तुम्ही इथे करू शकता. सर्वच प्रकारच्या साड्या इथे बघायला मिळाल्या. आता ही साडी पण मला खूप आवडली. साडीचा पोत पण एकदम स्मूथ होता आणि सर्व काही ब्रायडल साड्या होत्या इथे. कांजीवरम, बनारसी, पैठणीमध्ये, सेमी पैठणी, सर्वच प्रकारच्या ब्रायडल साड्या सर्व आम्ही इथे बघितल्या. इतकं मोठं शॉप आहे नाही आणि दिवसभर वेळ पण पुरला नाही आम्हाला, एवढ्या आम्ही साड्या बघितल्या आणि सर्वच साड्या तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवता येत, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर ही पैठणी पण मला खूप आवडली. साडेसहा हजार रुपये एम आर पी प्राईस सांगितली त्यांनी, पण जर आपण होलसेलमध्ये घेतली तर ती बत्तीसशेच रुपयाला पडत होती. तर ब्ल्यू कलर माझा खूप फेवरेट आहे, ब्ल्यू आणि ब्लॅक तर मी बघत होते, खूप छान होती साडी. तर आत्ताच मी खूप साऱ्या साड्या घेतल्या पूजाच्या लग्नाला आणि आज पण आम्ही इथे साड्या घेतलेल्या आहे लग्नासाठी. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल. तर ही हिरव्या रंगाची साडी पैठणी पण खूप मस्त आहे ना. साडी शॉपिंग किंवा साडी घेणं म्हटलं ना प्रत्येक स्त्रीचा आवडता छंद असतो. आपल्याला साड्या बघायला आवडतं, घ्यायलाही आवडतं. आपण किती पण साड्या घेतल्या ना तरी आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे साडीच नाही. आता या ठिकाणी खूप मस्त अशा ब्रायडल साड्या पण त्यांनी दाखवल्या. वीस हजार, पंधरा हजार म्हणजे दहा बारा हजारापासून साड्या दाखवल्या त्यांनी, ज्या नवरी मुलीसाठी आपण घेतो, ज्याला आपण कधी शालू पण म्हणतो. तर बऱ्याच ताई बोलल्या होत्या पूजाला लग्नामध्ये शालू नेसायला हवा होता. आता मुलींची चॉईस जरा वेगळी असते, मुलींना घागरा लेहंगा असं घालायला आवडतं, पण इथे ना अशा प्रकारचे शालू किंवा साडी खूप भारी भारी होत्या, ब्रायडलमध्येच होत्या एकदम मस्त अशा. पंधरा हजार रुपये प्राईस आहे या साडीची पण. यामध्ये राणी कलर आहे, तर शक्यतो जास्त करून रेड, मरून, राणी कलर अशा साड्या घेतात लग्नामध्ये. तर ही साडी पण खूप सुंदर आहे. आज आम्ही पुण्यामध्ये या शॉपमध्ये येण्याआधी एक दिवस आधी मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती. खूप साऱ्या ताईंनी पाहिली, काहींना दिसली नसेल, पण आज मला खूप कमेंट आल्या की ताई आम्हाला सांगायचं होतं तुम्ही, आम्ही जवळच राहतो, त्यामुळेच मी आधी ना ती पोस्ट टाकली होती की मी येणार आहे. पण ठीक आहे, असू द्या, बऱ्याच ताईंना दिसली नसेल पोस्ट, पण मी एक वेळेस नक्की पुण्यामध्ये येईल आणि त्यावेळेस मी दोन तीन दिवस आधीच पोस्ट टाकेल, म्हणजे सर्वांना ती बघता येईल आणि व्हिडिओमधून पण सांगेल तुम्हाला. तेव्हा आपण यांना नक्की अवश्य भेटू. मला चांगले पॉईंट पण सांगा त्यावेळेस, म्हणजे कोणत्या पॉईंटला भेटता येईल व्यवस्थित, कोणाला त्रास होणार नाही, अशा ठिकाणी आपण आहे ना सर्वजण मीटअप ठेवू. तर चला आता इथे पण खूप छान छान मस्त ब्रायडल साड्या मला बघायला मिळाल्या. एवढ्या महाग तर घ्यायच्या नव्हत्या, पण आम्ही बघून घेतल्या, कारण तुम्हाला कोणाला जर घ्यायच्या असल्या तर तुम्ही नक्की इथे येऊन घेऊन जाल. नवरीसाठी, वरमाईसाठी, लग्नासाठी बस्ता वगैरे सर्व काही तुम्ही इथे करू शकता. ही साडी पण खूप छान आहे, याची प्राईस अडीच हजार होती, पिस्ता कलर. आणि अजून एक ब्ल्यू कलरची साडी त्यांनी ही दाखवली, तर ही पण मला खूप आवडली. पण आता एवढ्या महागड्या साड्या काही मला घ्यायच्या नव्हत्या, पण ते दाखवत होते ना, तर म्हटलं चला बघून तरी घेऊ आपण. आणि प्रत्येक साडीची त्यांनी मला प्राईस पण सांगितली. तरी पण तुम्ही ना एकदा साडी खरेदी केल्यानंतर काउंटरवरती जेव्हा बिल कराल ना तेव्हा पुन्हा एकदा चेक करा, कारण सेल्समनला आहे ना एवढ्या काही प्राईस फिक्स माहीत नसतात ना, त्यामुळे मग तिथं गोंधळ होऊ शकतो, म्हणून आधीच सांगून देते तुम्हाला. तर ही बघा, ही ग्रीन कलरची पैठणी आणि रेड कलरचे तिला काठ आहे. लग्नामध्ये आपण अशा प्रकारच्या साड्या पण नेसू शकतो ना. मला सौरभच्या लग्नासाठी साडी घ्यायची होती ना, तर बॉटल ग्रीन कलरमध्येच घ्यायची होती, म्हणून मी माझ्यासाठीच बघते आणि घेतली मी बॉटल ग्रीन कलरची साडी. घरी गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेल. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, शॉपमध्ये बरीच गर्दी होती.
एकच नंबर कलर. अंशूसाठी आम्ही इथे मस्त ड्रेस बघतोय. उभी राहा ना अंशू, खूप सुंदर आहे अर्चना. हे बघ, हे बघ किती भारी आहे. घे ना हा.
खूप छान आहे कलर वगैरे खूप छान आहे इथं.
ए तुझ्या साडीवर हेच मॅचिंग झालं असतं लग्नामध्ये,
आपण लग्नामध्ये घेतलं नाही ना, छान आहे पीस कपडा.
पण मला पण आवडला, मस्त आहे, खूप भारी आहे.
चार कलर आहे.
हम्म, कपडा पण मस्त आहे.
है ना, छान आहे ना.
आई ना, आई कुठे गेलाय?
आईंना बोलव, आजीला बोलव.
आई
किती भारी दिसते आमची डॉल.
हे साधारणतः आठशे नऊशे हजार.
छान आहे, मस्त.
हा बघा, हा पॅटर्न बघा बरं, हा कसा वाटतो? हा पण छान.
हो ते लय मोठा लय मोठा झाला.
साईज भेटून जाईल तुम्हाला, पॅटर्न दाखवतोय, साईज पण भेटून जाईल त्याच्यामध्ये.
बघू ना आम्हाला साईज मध्ये
मला मला तर हाच आवडला.
या साईज मध्ये दाखवतो.
तुम्हाला आवडला का नाही सांगा. अंशूचा वन पीस तुझ्या साडीला एकदम मॅच आहे.
कमेंट मध्ये नक्की सांगा आमच्या अंशूसाठी. हा तिच्या साडीला मॅचिंग आहे.
अरे बाबा, फक्त दहा मिनिट. हा
तिला डार्क कलर मध्ये दाखव, साडी नको.
साडी नका हो, असेच दाखव मस्त fancy one piece.
Fancy one piece वगैरे दाखव लॉंग मध्ये.
ठीक आहे ठीक आहे, दाखवतो.
मला तर हाच आवडला.
फुल घेर मध्ये
ओढणी पण आहे अर्चना याच्यावर. तिच्या मापाचा आहे का
ओढणी पण आहे.
हो आहे ना, आहे.
ड्रेस?
हे काय त्यांच्या साईज आहे, मोठी साईज आहे ना.
हा का?
वन पीस
हा वन पीस हळदीला वगैरे असं खूप चालतात.
कसा दिसेल? कल्याणी ताईंच्या संगीतला घातलेला होता, त्यानंतर चाललाय घ्यायचा विचार, बघू आता.
हा
त्याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन, भरपूर
हो हो आहेत ना, भरपूर कलर आहेत.
अंशू कसा दिसतोय?
व्हरायटी.
हे काय ब्लाऊज पीस?
सर्व ब्लाऊज पीस
हा इथं ब्लाऊज पीस असतात ते. ब्लाऊज पीस, ब्लँकेट, अस्तर, परकर, टावेल, टोपी, इथं पूर्ण हे सगळं हँडलूम सेक्शन आहे. याच्यामध्ये सर्व व्हरायटी असतात आपल्याकडे. ब्लाऊज पीस आठ रुपयापासून पुढे, हा, आणि ब्रॉकेटचे घेतले तर सोळा रुपयापासून पुढे येतात. टावेल हे बघा, हे सगळं व्हरायटी, टावेल, टोपी, पीस वगैरे सगळं भेटतात इथं. डिझायनर ब्लाऊज पीस, वेल्वेटचे ब्लाऊज पीस, नेटचे.
बघू ते वेलवेटचे.
हे बघा, हे नेटमध्ये, हे नेटमध्ये,
वेलवेटमध्ये
हे बघा, हे वेल्वेटमध्ये, हे वेल्वेटमध्ये.
तर एकातच घेऊ ना. तेव्हा हे असे टावेलचे बंच असतात, हे डझनाचे बंच असतात.
लग्नामध्ये टॉवेल टोपी देऊ शकतो आपण.
हो, बंच वगैरे भेटतात. साठ रुपये, ते शंभर रुपये डझन बसतो तो.
एक टॉवेल कितीला? शंभर रुपये डझन. शंभर रुपये नाही, तो लय बारीक असेल.
टोपी घेतली तर साठ रुपये डझन पासून भेटते. हा, ते आहेरी असतो ना देण्या घेण्यासाठी, मानपणासाठी.
आहे नाही, असं थोडा मोठा पाहिजे, थोडा
हो, भेटतो ना, तो पण भेटतो. पस्तीस रुपये, चाळीस रुपये वापरण्यासारखा तो पण येतो.
पस्तीस वाला.
हे असे बसकर वगैरे, अशा पाय पुसण्या पाहिजे, हे सगळं भेटतं आपल्याकडे.
इथे येऊन तुम्ही होलसेलमध्ये साड्या घेऊन घरगुती व्यवसाय बिझनेस करू शकता. तर अशा प्रकारे ते पॅकिंग करून देता तुमचा माल आणि त्यानंतर मग आपण काउंटरवरती बिल वगैरे करून घ्यायचं. इथे बिल करतात ते सर्व काही. आणि तुम्हाला जर ट्रान्सपोर्टने जर मागवायचं असेल तर तोही तुम्ही मागवू शकता. तर हे बघा, हे मोठे मोठे बॉक्स त्यांनी असे पॅक केलेले ना, अशा प्रकारे त्यांची पॅकिंग असते. तर तुम्ही स्वतः काही नेऊ शकत नाही, तर एवढं मोठं बॉक्स तुम्ही ट्रान्सपोर्टने मागून मग फोनपे त्यांना किंवा पैसे पेड करू शकता. आमची शॉपिंग झालेली होती. आता दुपारची वेळ होती, साडेतीन वाजले होते. तर बिल काउंटरवरती करायला दिलं होतं. आईला अजून काही घ्यायचं होतं, टॉवेल टोपी वगैरे ती बघत होती. अर्चना पण अंशूसाठी कपडे बघत होती. सागर दादाही आलेला होता, तोही त्याच्यासाठी टी शर्ट वगैरे बघत होता. तर सर्वांनी काही ना काही घेतलं. शॉप पण बरंच मोठं आहे, तुम्हाला आतमध्ये पण दाखवलं आणि बाहेरचं सर्व काही परिसर पण इथे दिसतोय. इथे सर्वच प्रकारच्या साड्या तर बघायला मिळाल्या, नऊवारी दहावार सर्व काही होतं. आणि त्याचसोबत इथे ना रेडीमेड ब्लाऊज पण आहे रेग्युलर वापरण्यासाठी, असे प्लेनवाले किंवा मग डायमंड वर्कवाले पण आहे. अंशूने खूप छान मस्त ड्रेस घातलेला आहे, तर हा मला आणि अर्चनाला खूप आवडला. याची प्राईस फक्त नऊशे साठ रुपये, पण खूप भारी होता. त्यानंतर इथे ना अशा प्रकारची मस्त कुर्ती कुर्ता पण आहे.
इथे ना साड्या तर आहे, पण असे कुर्ती पण आहे. कुर्ता लग्नामध्ये आपण हळदीमध्ये फंक्शनमध्ये घालू शकतो, म्हणजे जेंट्स घालू शकता. खूप छान छान सर्व काही कपडे इथे बघायला मिळाले आम्हाला. आजी बघते, सागर भाऊसाठी बघते टी शर्ट.
आई आणि अर्चना दोघी पण सागर भाऊसाठी टी शर्ट बघताय. इथे ना जेंट्सचे पण कपडे होते, पॅन्ट पीस, शर्ट पीस सर्व काही आहे इथे. आणि मला ही ब्लॅक कलरची साडी खूप आवडली, तर ही पण मी घेतली. घरी गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण दाखवते. पूजाला पण एक दिवस ती नेसायची आहे आणि मला संक्रांतीसाठी घेतली मी. आईने अर्चनाने त्यांनी पण साड्या घेतल्या, तर आम्ही कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी. सर्वच साड्या मला खूप आवडल्या. ह्या टाईपमध्ये आईची साडी आहे. आणि अजून दाखवते तुम्हाला साडीचं पॅटर्न. तर हे एक वेगळं पॅटर्न बघायला मिळालं इथं. यामध्ये ब्लाऊज पीस वेगळा आलेला आहे असा, आणि साडीचं पॅटर्नही मस्त आहे. जास्त प्राईस पण नव्हती साडीची. आणि इथे सर्व काही टॉवेल टोपी दिसत आहे, तर आईला घ्यायचे होते एक एक डझन टॉवेल टोपी. मोठा टॉवेल आहे ना, तर तो फक्त तीस रुपयाला दिला त्यांनी.
चला आता आमची शॉपिंग झाली आहे.
खूप शॉपिंग केली आहे आज पण आम्ही आम्ही आमच्याकडे शॉपिंगची कमी नसते.
<laughs> आता सौरभ दादाचं लग्न आहे ना, आणि खूप ऊन आहे, थंडी थोडी कमी झाली. सागर भाऊ आणि आई दोघे पण गाडीत बसले.
थकले येते.
थकले ते साड्या बघून बघून. चला राहू देतोय. आता आम्ही निघतो पुढे. अजून एक दोन शॉप बघायचे आम्हाला, वन पीस वगैरे बघायचं आहे अर्चनाला. सागर भाऊचा आराम झालाय. अंशू झोपली?
ऐक ना आम्हाला.
संध्याकाळचे सहा वाजले होते. सर्वांना मस्त काहीतरी गरम गरम खायचं होतं, चहा घ्यायचा होता, म्हणून आम्ही एका ठिकाणी गाडी पार्किंगला लावली आणि इकडे आलो तर मस्त गरम गरम बटाटवडे तळताय. अंशूला शिवला खायचा होता, राहुलला, आणि आम्हाला चहा घ्यायचा होता. मला चहा बिस्किट खायचं होतं. बाजूला चहाची टपरी दिसते, तिथून राहुलने आमच्यासाठी चहा मागवला. तर अर्चनाने मी आम्ही दोघींनी पण मस्त चहा आणि बिस्किट घेतला. मुलांना कॅडबरी घेऊन देतोय सागर भाऊ. मुलं शॉपमध्ये आली की हे घ्यायचं ते घ्यायचं म्हणत होते.
हे बघ आपण बिस्किट घेतलं, चाल मामीला आणि मला फोड. तुला पण चहा घे ना मग. अजून एक गुड्डेचा पुडा घे. या मस्त चहा बिस्किट खायला. थंड थंड वातावरण आहे आता संध्याकाळचं. चहाची तलप आली सर्वांना. काय घेतलं रे? कॅडबरी.
घ्यायचा का?
खायचा का? टेस्ट करून बघते का? आपल्यासारखं नाही.
चहा पाणी झाला आमचा, तिथून आम्ही पुढे निघालो. त्यानंतर आम्हाला सिन्नरला यायला आहे ना रात्रीचे साडेनऊ वाजले होते. मिस्टर घरीच होते आणि पूजा जवळच राहते ना, त्यामुळे तिला सांगितलं मी पप्पांचा स्वयंपाक बनव. मग तिने पप्पांना जेवायला बोलवलं तिच्या घरी आणि आम्ही सर्वजण संस्कृती हॉटेलला आलो आहे सिन्नरमध्येच. तर इथेच आता जेवण करू आणि त्यानंतर मग घरी जाऊ. मस्त आमचं सर्वांचं इथे ना जेवण झालं. गरम गरम दाल खिचडाही मागवला आणि त्यानंतर मग घरी आलो. तर रात्रीचे घरी यायला अकरा वाजले होते, त्यामुळे मग घरी येऊन काही शूट केलं नाही. आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.